सहकारनगर पोलिसांनी केलेल्या कारवाईत chota rajan टोळीचा नामचीन gund स्वप्नील सुनील कुलकर्णी वय 27 वर्ष, राहणार बालाजीनगर, धनकवडी, Pune याला मोठ्या शस्त्रसाठ्यासह अटक केली आहे. पुण्यातील बालाजीनगर परिसरात ही कारवाई करण्यात आली. यावेळी त्याच्या ताब्यातून एक कार्बाइन आणि 3 देशी पिस्तूल आणि 21 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. या शस्त्रांचा वापर तो एका व्यक्तीच्या हत्येसाठी करणार होता, असे तपासादरम्यान उघड झाले आहे. स्वप्नील कुलकर्णी हा 2010 पासून chota rajan टोळीशी संबंधित असून त्याच्यावर Pune शहरात खून, खुनाचा प्रयत्न, मारामारी करणे, जबरी चोरी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. यातील धक्कादायक माहिती म्हणजे आरोपीकडून जप्त केलेली 21 जिवंत काडतुसे ही खडकी येथील अम्युनेशन फॅक्टरीतील आहेत. ती त्याला कशी मिळाली याचा तपास सुरू आहे. 2012 मध्ये त्याने शिवाजीनगर न्यायालयाच्या परिसरात एकावर गोळीबार केला होता. 2015 मध्ये एका गुन्ह्यात त्याला अटकही करण्यात आली होती. मुंबई, पुण्यासह इतरही काही शहरात chota rajan टोळीसाठी काम करायचा. आज जप्त केलेला शस्त्रसाठा त्याला एका व्यक्तीने नाशिकमध्ये दिला. त्याने तो मध्य प्रदेशातून आणल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.